श्री प्रभू रामचंद्रांची लव आणि कुश ही दोन मुलं. लव आणि कुशनं प्रभू रामचंद्रांची बहीण शांता होती आणि या शांतेची पती शृंगी ऋषी होते आणि या शृंगी ऋषींचा वध लव आणि कुश या दोघांनी केलेला होता आणि त्यावेळी त्यांना ब्रह्महत्येचं पातक लागलं. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की प्रभू रामचंद्रांच्या मुलांनी आपल्या आत्याच्या पतीचा म्हणजेच शृंगी ऋषीचा वध का केला. तर मित्रांनो, शृंगी ऋषींचा जो जन्म आहे तो हरणीच्या गर्भातून झालेला होता. अशा महान तपस्वी साधूंचा, महान ऋषींचा वध प्रभू श्रीरामचंद्रांच्या मुलानं का केला? सुंदर रहस्यमय कथा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जय श्रीराम अशी कमेंट आम्हाला जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, लहानपणी लव आणि कुश जंगलात राहत होते आणि या जंगलामध्ये ऋषी वाल्मिकी त्यांना सर्व शिक्षण देत होते. एके दिवशी ते शिकारीसाठी जंगलात निघाले लव अंकुश, कारण ऋषी वाल्मिकींनी सर्व विद्या त्यांना शिकवली होती. आध्यात्मिक ज्ञान, युद्धाचं कौशल्य म्हणजे युद्धकला सुद्धा सगळी शिकवली होती. आपण या युद्धामध्ये किती पारंगत झालोय युद्धकलेमध्ये, हे पाहण्यासाठी लव आणि कुश हरणाची शिकार करण्यासाठी जंगलात निघाले. आणि त्याच जंगलामध्ये महान तपस्वी ऋषी शृंगी एका पर्वताच्या पाठीमागं तपश्चर्या करत होते. ऋषी शृंगींना शिंग होती डोक्याला आणि त्यांचं जे शिर आहे ते डोंगराच्या आडून दिसत होतं लव अंकुशला. म्हणजेच फक्त ऋषी शृंगीचं जी शिंग आहेत वरती तेच दिसत होते लांबून. त्यामुळं लव अंकुश यांना त्या ठिकाणी वाटलं की हरण लपलंय आणि या हरणाला मारण्यासाठी लव अंकुशनी त्या ठिकाणी आपल्या धनुष्यातून बाण सोडला आणि हा बाण शृंगी ऋषींना त्या ठिकाणी लागला आणि शृंगी ऋषींचा त्या ठिकाणी वध झाला, अंत झाला. हे लवांकुशने पाहिलं की एका ब्राह्मणाची हत्या झाली आपल्यामुळं. दोघेही भाऊ अतिशय घाबरले आणि त्या ठिकाणाहून पळून गेले जंगलामध्ये. म्हणजे ज्या ठिकाणी ते राहत होते ऋषी वाल्मिकी यांच्या आश्रमात, गुरुकुलात आले. गुरु वाल्मिकांना सगळा हा प्रकार घडलेला सांगितला. गुरुदेव, आमच्याकडून फार मोठा अपराध झालाय, आम्हाला क्षमा करा. त्या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी आम्हाला उपाय सांगा गुरुदेव. आणि यावेळी गुरु वाल्मिकी त्या ठिकाणी म्हणाले, हे पुत्र, तुमच्याकडून फार मोठा अनर्थ झालाय. तुम्ही एका तपचार्या करणाऱ्या ऋषीचा वध केला आहे. एवढंच नाही तर शृंगी ऋषी म्हणजे ब्रह्म ऋषी होते, त्यामुळे तुम्हाला आता ब्रह्महत्येचं पातक लागले. गुरु वाल्मिकींचे हे शब्द ऐकताच लव अंकुश रडू लागले, म्हणाले, गुरुदेव, आम्हाला जे ब्रह्महत्येचं पातक लागले ना त्याच्यापासून मुक्त करण्यासाठी उपाय सांगा गुरुदेव. मग त्याच वेळी त्या ठिकाणी माता सीता म्हणाली, हे पिताजी, हे दोन्ही पुत्र सूर्यवंशाचे आहेत, म्हणजेच सूर्यवंशाचे जे महाराज आहेत ते अतिशय तेजस्वी असतात आणि म्हणूनच हे बालक सूर्यवंशाच्या रक्तापासून तयार झालेले आहेत, अतिशय तेजस्वी आहेत, पराक्रमी आहेत. परंतु एका चुकीमुळं एका महान तपस्वीचा वध झालाय त्यांच्याकडून आणि या ब्रह्महत्येचं पातक जाण्यासाठी त्या उपाय सांगा गुरुदेव. आणि त्याच वेळी त्या ठिकाणी ऋषी वाल्मिकी म्हणाले की तुम्ही ज्यावेळी एका सहस्र ब्रह्मकमळानं भगवान शिवशंकराची पूजा करताल त्यावेळी तुमच्या डोक्यावरती असणारं ब्रह्महत्येचं पातक नष्ट होईल आणि तुम्ही त्या ठिकाणी पवित्र बनताल. आणि त्यावेळी लवंकुश म्हणाले की हे गुरुदेव, हे ब्रह्मकमळ आम्हाला कुठे मिळेल? आणि त्याच वेळी गुरु वाल्मिकी त्या ठिकाणी म्हणाले की अयोध्या नगरीच्या जवळ एक ब्रह्म सरोवर आहे आणि या ब्रह्म सरोवरामध्ये ब्रह्मकमळाची फुलं आहेत, सहस्र पकोडीवाली कमळ फुले आहेत त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र स्वतः या ब्रह्मकमळानं भगवान शिवशंकराची नित्य नियमानं पूजा करतात. परंतु या ब्रह्म सरोवराला अनेक पराक्रमी योद्ध्यांचं संरक्षण आहे, तिथं जाणं सोपं नाही. आणि हे शब्द गुरु वाल्मिकींचे ऐकल्यानंतर लवांकुश यांनी स्मित हास्य केलं आणि म्हणाले, हे सारे योद्धा आमचं काही करू शकत नाही. लवंकुश म्हणाला, आम्ही त्या ठिकाणी स्वतः जाऊ दोघे भाऊ आणि हे ब्रह्मकमळ घेऊन येऊ, आम्हाला कुणी अडू शकत नाही. आणि त्या ठिकाणी राम जरी आले तरी आम्ही त्यांच्याबरोबर युद्ध करू आणि त्यांना कैद करून बंदी बनून आम्ही तुमच्या समोर आणू. आणि दोन्ही भाऊ आपल्या हातामध्ये धनुष्य घेऊन अयोध्याच्या दिशेने निघालं. तर मित्रांनो, प्रभू रामाविषयी त्यांच्या मनामध्ये द्वेष होता, कारण प्रभू रामचंद्रांनी सीतेचा त्याग केलेला होता. आणि त्यावेळी लवांकुश यांना हे सगळं माहीत, कारण गुरुकडून विद्या शिकताना, आध्यात्मिक ज्ञान शिकताना गुरूंनी त्यांच्याबद्दलही सांगितलेलं होतं. त्यामुळे प्रभू रामचंद्रांच्या विषयी त्यांच्या मनामध्ये राग होता. लव आणि कुश हे सूर्याप्रमाणे तेजस्वी होते, महान पराक्रमी होते. आणि दोघे भाऊ अयोध्येचा मार्ग विचारत विचारत डोंगर नद्या पार करत अयोध्येच्या जवळ असणारं हे ब्रह्मकमळाचा जो सरोवर आहे त्या ठिकाणी येऊन पोचले. आणि त्या ठिकाणी कुशने सरोवरामध्ये प्रवेश केला आणि असंख्य ब्रह्मकमळ तोडले आणि बाहेर इकडं सुरक्षा रक्षकानं आक्रमण केलं. त्यावेळी लवने त्याचा प्रतिकार केला. एवढंच नाही तर जेवढे सुरक्षा रक्षक होते त्या सगळ्यांना त्या ठिकाणी मारून टाकला आणि फक्त एकच सुरक्षा रक्षक वाचला. आणि हा सुरक्षा रक्षक धावत धावत प्रभू रामचंद्र यांना सांगण्यात गेला. बघा, सांगितलं की दोन बलवान ऋषीपुत्र त्या ठिकाणी आले आणि आपल्या सगळ्या सुरक्षा रक्षकांना त्यांनी मारून टाकलं. सरोवराच्या असंख्य ब्रह्मकमळाची फुलं तोडली आणि निघून चाललेले. आणि त्या ठिकाणी शत्रुघ्न प्रभू रामचंद्रांचे बंधू अतिशय रागावले आणि त्यांनी सांगितलं की कोण आहे ते ऋषींचे पुत्र, मी आत्ता जातो आणि त्यांना मारतो. त्यावेळी प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, ही दोन्ही मुलं आपल्या गुरुच्या आज्ञेने या ठिकाणी आलेली आहेत आणि या दोन्ही बालकांना जर आपण मारलं तर आपल्याला पाप लागल ब्रह्महत्येचं. आणि आपल्या भावाचा राग त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी शांत केला. इकडे लव आणि अंकुश हे ब्रह्मकमळ घेऊन जंगलामध्ये गेले आपल्या गुरूंच्या जवळ, गुरु वाल्मिकी यांच्या जवळ. गुरु वाल्मिकी यांनी हे ब्रह्मकमळ पाहून अतिशय आनंद झाला आणि त्या ठिकाणी सीतामाता आली आणि त्या ठिकाणी गुरु वाल्मिकीनं हे ब्रह्मकमळ घेऊन दोन्ही मुलांना सांगितलं, लव आणि कुशला. भगवान शिवशंकरांची त्या ठिकाणी या ब्रह्मकमळानं पूजा केली. पूजा केल्यानंतर काही क्षणार्धात लव आणि कुश यांच्या डोक्यावरती असणारं ब्रह्महत्येचं पातक त्या ठिकाणी निघून गेलं आणि त्या ठिकाणी सगळे आनंदित झाले. मित्रांनो, अशा प्रकारे लव आणि कुश यांना आपल्याच आत्याचा पती शृंगी ऋषींचा वध करावा लागला होता. अंजान म्हणजे चुकीने झालेली एक घटना होती त्या ठिकाणी. तर मित्रांनो, ही सुंदर अशी कथा जर आपल्याला आवडली असेल ना, तर एक चॅनलला लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय श्रीराम अशी कमेंट जरूर द्या. राम या शब्दामध्ये फार मोठी ताकद आहे बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.